ही आहे आजची आपली बस स्वारगेट बोरिवली. गाडीचं काम निघाले, आता गाडी एक्सचेंज. शिवनेरी बसमध्ये बसवले. कोणत्या बसने आलो होतो आणि कोणत्या बसने चाललोय, काय चाललंय काय आयुष्यामध्ये काय कळत नाही. नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आहे स्वारगेट बस स्थानकामध्ये आणि आज आपला प्रवास होणार आहे स्वारगेटपासून. कोणती बस भेटते बघूयात. हे आहे स्वारगेटचे बस स्थानक. बऱ्याच वेळा आपण इथून प्रवास केलेला आहे. समोर लावलेली बस आहे फलटण स्वारगेट. या बसला कलर वगैरे दिलेला आहे आणि नवीन सीट बसवलेलं असल्यामुळे एकदम मॉडिफाय केलेली बस, नवी कोरी बस असल्यासारखी वाटते. समोर लागलेली बस स्वारगेट कल्याण. या बसने जायचाही विचार आहे, पण आपल्याला हवी ती सीट मिळत नाहीये. पुढे बसलो तर आपल्याला पुढचे सगळे दृश्य पाहायला मिळतील, असं काहीच नाही बघायला मिळणार. तर मिळाली आहे बस. बस आहे स्वारगेट बोरिवली. बोरिवलीपर्यंत प्रवास होईल की नाही माहिती नाही, पनवेलपर्यंत गेली तर पनवेलला उतरेन मी. बोरिवली स्वारगेट पुढे प्रवासी आहेत.
ऐका ना, जाताना जाऊ लोणावळा, येताना नको. पनवेल बसवलं ना रिपोर्ट कंपल्सरी केलंय पनवेल.
स्वारगेट ते पनवेलपर्यंतचे अंतर हे एकशे एकवीस किलोमीटरचे आहे आणि लागणारे तिकीट दर आहे दोनशे चाळीस रुपये. महिलांसाठी पन्नास टक्के सवलत राहील आणि पंच्याहत्तर वर्षांपेक्षा वरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत सवलत असेल. दहा वाजून चोवीस मिनटं झालेली आहेत आणि आपण स्वारगेटमधून निघालो आहोत. ही बस आहे हिरकणी बस आहे. हे बऱ्यापैकी आता जुनीच झालेली आहे, पण खरं तर एस टी महामंडळाने या जुन्या ज्या हिरकणी बसेस आहेत त्या त्यांना म्हणजे साध्या बसमध्ये परिवर्तन केलेलं ते परवडेल, कारण की या बस या बसेसचे पुशबॅक सीट आहेत ते व्यवस्थित काम करत नाहीत किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या हिरकणीला सूट म्हणजे सूट करत नाहीत, नावाला त्या हिरकणीच्या नावाला सूट करत नाहीत. जसं की आता जास्त तिकीट आकारणी केली जाईल, समजा प्रवाशांकडून जास्त तिकिटांची आकारणी केली जाते पण सुविधा तशी नाही मिळत. आता नवीन हिरकणी बस आली, त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की मोबाईल चार्जिंगसाठी सॉकेट आहे किंवा तिची आखणी पण तशी केलेली आहे. चांदणी चौकातील भिंतींवर केलेली कलाकृती किती छान दिसत आहे आपण पाहू शकता.
तुम्ही लोणावळ्यात गेल्या दहा रुपये रुपये देतो तुम्हाला. लोणावळ्यात गाडी थांबेल तेव्हा.
नव्याने चालू केलेला हा आहे चांदणी चौक.
गाडी अलीकडे थांबते, ब्रेकला थांबेल ना गाडी तेव्हा दहा रुपये द्या, ते दोनशे रुपये देते.
चांदणी चौक हा आहे या बसचा संकटकालीन मार्ग. तिथून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर आधी तुम्हाला ही गाठ सोडावी लागेल, मगच तुम्ही संकटातून बाहेर पडू शकता. पण याचा काय उपयोग नाही, मेन उपयोग तुम्हाला याचा आहे. जाम लागलेला आहे, यामुळेच यामुळेच आपण पनवेल पर्यंत प्रवास करणार आहोत. त्या अपघातामुळे जाम लागला होता. दोन शिवनेरी आणि एक डिझेल बस लागलेली आहे. सगळ्या मुंबईसाठीच आहे. वाकडचे बस स्टॉप.
थांबा जरा, पाच सात माणसं आहेत. ए, पळा. पळा, पळा. ए, थांबा, माणसं आहेत, पाच सात. कोण आहे ना इथं? कोण आहे का?
इथं नाही कोण, बसा.
बसा, जागा असेल तिथं. तिकीट काढणार एक जण इथं थांबा. आपलं काढते दोघांचं, त्यांना सांगा.
यशवंतराव चव्हाण द्रुतगती द्रुतगती महामार्ग मुंबई पुणे एक्सप्रेसवेला आपण आता लागलो आहोत. तळेगाव टोल नाका. पालघर आगाराची पालघर आगाराच्या बसने ओव्हरटेक केलेला आहे आपल्याला. समोर लावलेल्या या पोलवरती सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. हे कॅप्चर करतात की आपली स्पीड ऐंशीच्या वर जर गेली तर डायरेक्ट फाईन तुमच्या मोबाईलवर.
तरी लय मोठा बस आहे का?
हम्म मोठा आहे बघ.
ही आहे आजची आपली बस स्वारगेट बोरिवली, जिचा प्रवास आपण आज पनवेलपर्यंतच करणार आहोत. गाडी नंबर आहे एम एच चौदा बी टी अठ्ठेचाळीस तेरा. तर मित्रांनो, गाडीने घेतला आहे जेवणाचा ब्रेक आणि म उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे. बघूया काही खायचं मिळते का चांगलं तर खाऊया. इथे सर्व आपल्या एस टी महामंडळाच्या बसेस लागलेल्या आहेत. ही shivneri bus आपली पलीकडे लागली, स्वारगेट बोरिवली. निशी सागर फूड पाहू शकता. वडापावची प्राइस पंचवीस रुपये आणि चहा पण इथे पंचवीसलाच मिळतोय. पंचवीसवाल्या वडापावसाठी पण गर्दी बघा. तर आपला चहा नाश्ता झालेला आहे. आता वाट पाहतोय चालक आणि वाहक यांची. गाडीचं काम निघाले, आता गाडी एक्सचेंज. नाही तुम्ही जावा, तुम्ही पुढे जाताय.
जागा द्या बोरिवलीच्या
बोरिवलीवाल्यांनी उतरायचं.
सगळेच उतरायचे, पण आता सध्या बोरिवलीवाले त्या गाडीत बसा. चल.
आता कोण नाही ना पुढचं, पनवेलच्या पुढचं? मग पनवेल पण काय आहे काय मधले असं चालतं.
सगळे पनवेलवालेच.
किती राहिले? एक दोन
दोन चार सहा सात सात जण आहेत. नाही, हीच जाईल आपली आता पनवेलपर्यंत.
सकाळीच म्हणालो होतो की बस पंधरा वर्ष जुनी आहे आणि हिला साध्या बसमध्ये परिवर्तन केलं पाहिजे. झालं तेच, पनवेल यायच्या आधीच गाडीचं काम निघालं. तर हिरकणी बस आपण सोडलेली आहे आणि आपल्याला दुसऱ्या बसमध्ये बसवलेलं आहे.
वाटणी पण दोन दोन माणसं राहिल्यात. जातात.
ती गाडी पण जाणार नाही, ती गाडी कॅन्सल झाली आणि आपल्याला शिवशाही सॉरी शिवनेरी बसमध्ये बसवलं आहे. बघू काय चाललंय त्यांचं, कळत नाही. कोणत्या बसने आलो होतो आणि कोणत्या बसने चाललोय, काय चाललंय काय आयुष्यामध्ये काय कळत नाही.
हा, कळंबोले कळंबोले. बसने गेला तर दहा रुपये जात्या.
इथं पलीकडे लागले तिथून तिथंच ना
इकडून पलीकडे जायचं, वरून जायचं.
चालते की. ते काय आपल्या महामंडळाच्या बस लागले आहेत की, थांबतात की इथं.
नाही नाही, ते ते नाही, तिथं नाही कुठली जायचं. एक पुढं बस स्टॉप मगाशी बोर्ड दाखवला ना,
हां
तिथं वरती बस. चला कळंबोले कळंबोले.
चाल.
गाड़ी तो थाना जाएगा, थाना पे जाएगा.
हां नाही पता नाही.
तर मित्रांनो, जायचं होतं पनवेलला आणि आपण उतरलोय कळंबोलीमध्ये, पण आपण पनवेलपर्यंत जाऊया. आपण तुम्हाला सांगितले तसं मी पनवेलपर्यंतचा प्रवास करणार होतो, तर पनवेलपर्यंत जाऊया आज. आधी सुरुवात केली हिरकणीने आणि त्यानंतर भेटली शिवनेरी. खाली पण पुण्यासाठी जा पुण्याला जाण्यासाठी शिवनेरी बस लागलेली आहे.
आहे ना, ये ये पुढेच तर आहे.
मुंबईच्या बेस्ट बसने आपण कळंबोलीपासून पनवेलपर्यंत जात आहोत. पलीकडे आपण पाहू शकता पनवेल बस स्थानक. समोर दिसणाऱ्या बेस्ट बसने आता आपण कळंबोलीवरून पनवेलपर्यंत आलो आहोत. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.